नमस्कार मित्रांनो, nursing एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर आता नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ आपण बघणार आहोत शस्त्रक्रिया ऑपरेशन थिएटर म्हणजे शस्त्रक्रिया विभागातील परिचारिकेचे कर्तव्य, म्हणजे शस्त्रक्रिया विभागात जे काम करते सिस्टर, तिचं परिचारिका म्हणजे सिस्टरचं काय काम आहे, ड्युटीज ऑफ थिएटर नर्स म्हणजे ऑपरेशन थिएटर नर्सचा आपण काय रोल आहे OTमध्ये, ऑपरेशन थिएटरमध्ये, किंवा तिचं काय कर्तव्य ते आपण बघणार आहोत. तर हा व्हिडिओ आहे MSN. तर आजचा व्हिडिओ आहे MSN 1मध्ये हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे GNM 2nd इयरच्या स्टुडंटसाठी आणि ANMच्या स्टुडंटसाठी हा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, तर तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर आणि हा व्हिडिओचा उपयोग म्हणजे काय माहिती आहे, तुम्ही जर आजचा हा व्हिडिओ बघितलात ना तर फ्युचरमध्ये जेव्हा तुम्ही OT sister किंवा OT nurse म्हणून काम करणार तर तुम्हाला खूप गोष्टी ह्या कामाला येणार आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आता शस्त्रक्रिया म्हणजे ऑपरेशन जे लागणारे सर्व पहिलं बघूया आपण काय आहे ते. तर शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व साहित्य व हत्यारास ती जबाबदार असते, म्हणजे इन्स्ट्रुमेंट असतात त्याच्यासाठी कोण जबाबदार असतं, ऑब्व्हियसली सिस्टर जबाबदार असते. सर्व साहित्य आणि हत्यारात जे इन्स्ट्रुमेंट असतात त्याच्यासाठी ती जबाबदार असते. त्याच्यानंतर दुसरं आहे, त्या साहित्याचे व हत्यारांचे निर्जंतुकीकरणास ती जबाबदार असते. शस्त्रक्रियेची ट्रॉली लावण्यापूर्वी तिने अँटीसेप्टिक साबणाने कोपरापासून बोटापर्यंत हात स्वच्छ धुवावेत. नखांची विशेष काळजी घ्यायची, नखं कापलेली असायला पाहिजेत. त्याच्यानंतर ट्रॉली लावताना जेव्हा आपण वॉशअप व्हायला जातो, ट्रॉली लावण्यापूर्वी वॉशअप होतं म्हणजे आपण वॉश होऊन येतो. आता हात कोपऱ्यापासून कोपऱ्यापर्यंत धुवायचे, हात स्वच्छ धुवायचे, अँटीसेप्टिक सोल्युशन असतात, साबण असतात, तर त्याच्याने हात स्वच्छ धुवायचे आहेत. आणि निर्जंतुकीकरण असतं साहित्याचं, आपण ऑटोक्लेव वगैरे करतो, इन्स्ट्रुमेंट क्लीन स्वच्छ करायचे असतात. सो त्याच्यानंतर ते किंवा आपण करसोलेकमध्ये टाकतो, सीझर्स असतात, शार्प सीझर म्हणजे जे इन्स्ट्रुमेंट असतात ते, त्याची काळजी. त्याच्यानंतर इन्स्ट्रुमेंट ऑटोक्लेव जेव्हा प्रोसिजर झाल्यानंतर ते वॉश करून त्यांना व्यवस्थित ड्राय करून मग ते इन्स्ट्रुमेंटच्या ड्रममध्ये टाकून मग ते आपल्याला हे करायचे असतं. तर ह्या गोष्टी ज्या मी सांगते, एक व्हिडिओ स्किप करू नका, एक्स्ट्रा गोष्टी पण मी याच्यातल्या नाही आहेत ते मी तुम्हाला एक्सपिरियन्सच्या पण सांगणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघायचा आहे. तर अँटीसेप्टिक म्हणजे हत्यारांचं निर्जंतुकीकरण जबाबदार करायचं असं, म्हणजे आपल्याला OTमध्ये जेव्हा तुम्ही कामाला जाणार तेव्हा हा इन्स्ट्रुमेंट आपल्याला क्लीन करायचे असतात. त्याच्यानंतर ती ऑटोक्लेव स्टराईल असायला पाहिजे, निर्जंतुक असायला पाहिजे. त्याच्यानंतर तिसरं आहे मास्क बांधावा, संपूर्ण केस झाकले जातील अशी कॅप घालावी. मास्क तर आपल्याला बांधायचा डिस्पोजेबल मास्क असतो, त्याच्यानंतर कॉटनचा मास्क असतात, तर सर्जिकल मास्क, सर्जिकल कॅप असते, त्याच्याने पूर्ण केस पूर्ण बांधलेले असायला पाहिजेत, ओपन केस ठेवू नयेत.
त्याच्यानंतर पाचवा आहे हात, सॉरी चौथं राहून गेलं. तर हात स्वच्छ धुवून झाल्यानंतर निर्जंतुक गाऊन घालण्यासाठी घेताना गाऊनचा जो भाग आतल्या बाजूस जाणार आहे त्याला स्पर्श करायचा. हात स्वच्छ धुवून झाल्यानंतर निर्जंतुक गाऊन घालण्यासाठी घेताना गाऊनचा जो भाग आतल्या बाजूस जाणार आहे त्याला स्पर्श करावा. त्याच पद्धतीने गाऊन घालावा. त्याची नाडी बांधण्यासाठी दुसऱ्या परिचारिकेला सांगावं, परंतु तिचा स्पर्श निर्जंतुक गाऊनला होणार नाही याची खबरदारी घ्यायची. आता तुम्हाला एक नॉलेज म्हणून सांगते, म्हणजे जेव्हा हात स्वच्छ धुवून आपण जेव्हा निर्जंतुक झाल्यानंतर जो गाऊन घालतो तो गाऊनचा भाग आतल्या बाजूस जाणार आहे त्याला स्पर्श करावा व त्याच्या पद्धतीने गाऊन घालावा. मागे त्याला नॉट असतात गाऊनला, तर त्या नॉट बांधायला तुम्ही जायचं नाही आहे, ती दुसरी सिस्टर असते तिने नॉट बांधायचे असतात, त्याला तुमचा स्पर्श होणार नाही याची काळजी घ्यायची. नाही तर काही माहीत नाही आहे, ऑपरेशन थिएटरमध्ये गेलात, गाऊन घातला आणि मागे आपण स्वतःच बांधतो आहे, हे तिथे कोण असणार त्यांचा ओरडा पण बसणार, किंवा तुम्ही वॉशअप झालात पहिल्यांदा, तुम्हाला शिकायचं आहे आणि स्टुडंट आहात तुम्ही, आता शिकायचं आहे तुम्हाला आणि तुम्हाला जॉब लागला आहे आणि तुम्ही गेलात, फ्युचरमधलं सांगते तुमच्या, तुम्ही गेलात हात गाऊन घातला आणि स्वतःच सगळं करायला असं चालत नाही ऑपरेशन थिएटरमध्ये, दुसऱ्याने गाऊन बांधायचं. सो त्याच्यानंतर सहावा आहे, त्यानंतर निर्जंतुक केलेले ग्लोव्ज घालायचे आहे. ते घालत असताना देखील विशिष्ट पद्धत असते. प्रथम हात कोरडे करायचे आहेत, हातावर ग्लोव्ज पावडर लावून घ्यायची. उजव्या हाताने डाव्या हातावर घालण्याचा ग्लोव्ज आतमध्ये जाणाऱ्या भागात धरून घालायचा. नंतर ग्लोव्ज घातलेल्या हाताने उजव्या हातावर ग्लोव्ज घालून दोन्ही हातातील ग्लोव्ज गाऊनच्या बाहीवर सरकवायचे. गाऊन येतो आपलं फुल हातापर्यंत येतो, ग्लोव्ज घातल्यानंतर ते गाऊनच्या बाहीवरती आपल्याला ग्लोव्ज सरकवायचे आहेत. त्याच्यानंतर आता पावडरची गरज नसते, ऑलरेडी ग्लोव्ज पावडर लावलेली असते ग्लोव्जना, तर तुम्हाला नुसते पॅकेट आपला ट्रॉलीवरती जो असतो तो हे केलेलं असतं, ते तुम्हाला नुसते ग्लोव्ज घालायचे असतात. त्याच्यानंतर सातव्या शस्त्रक्रियेसाठी लागणाऱ्या फक्त निर्जंतुक वस्तू या परिचारिकेने हाताळायच्या. आणि ऑपरेशन थिएटरमध्ये इथे हात लाव तिथे हात लाव असं करायचं नाही. ज्या गोष्टी निर्जंतुक आहेत त्या वस्तूंना सिस्टरने हात लावायचा आहे. त्याच्यानंतर नको त्या गोष्टींना हात लावायचं नाही, टच करायचं नाही, कारण ते आपण पेशंटशी रिलेटेड होणार असतो. त्याच्यानंतर आठवा हे लागणाऱ्या वस्तू क्रमवार लावून घ्यायच्या. लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या क्रमवार लावून घ्यायच्यात. चुकून जर निर्जंतुक नसलेल्या वस्तूंना हात लागल्यास गाऊन ग्लोव्ज बदलावे. निर्जंतुक गोष्टींना हात लागला तर ग्लोव्ज किंवा गाऊन असं तर बदलून टाकायचं, कारण पेशंटच्या जीवाशी आपण रिस्क घेऊ शकत नाही. ओपन सर्जरी असते, कुठलीही सर्जरी असते ना, पेशंटला आपण कुठेतरी अनटच करतो आणि प्रॉब्लेम होणार. त्याच्यानंतर हवाई शस्त्रक्रिया चालू असताना सर्जनला लागणाऱ्या वस्तू न मागता जलद गतीने द्याव्यात. किती स्वॅब वापरले ते मोजलेच असावे, परंतु वापरलेले स्वॅब तिने हाताळू नये. शस्त्रक्रिया चालू असताना सर्जनला लागणाऱ्या वस्तू न मागता जलद गतीने त्यांना तुम्हाला आयडिया बसायला पाहिजे. आता तुम्ही स्टुडंट आहात, जेव्हा तुम्ही काम करायला जाणार, तुम्ही वॉशअप होणार, सगळं शिकणार, त्याच्यानंतर तुम्हाला कळतं की सरांना काय पाहिजे, डॉक्टर त्यांना काय पाहिजे सर्जनला.
परंतु वापरलेले स्वॅब तिने हाताळू नयेत आणि किती स्वॅब वापरले ते मोजलेले असतात. आणि स्वॅब असतात किंवा मॉप्स असतात किंवा ऑपरेशनसाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी काउंट केलेल्याच असाव्यात. ठीक आहे. त्याच्यानंतर जादाचे निर्जंतुक साहित्य उगाचच उघडून ठेवू नये आणि जादाचे निर्जंतुक जे स्टराईल असलेले निर्जंतुक केलेले जे गोष्टी आहेत, इन्स्ट्रुमेंट आहेत किंवा कुठल्या गोष्टी आहेत, उगाच एक्स्ट्रा उघडून ठेवायच्या नाही आहे. त्याच्यानंतर 12वी शस्त्रक्रिया झाल्यानंतर जखम शिवण्यापूर्वी घेतलेले सर्व हातारे, स्वॅब्स मोजून पाहावेत व मगच ती स्वच्छतेसाठी निर्जंतुकीसाठी पाठवायचं आहे. म्हणजे शस्त्रक्रिया झाल्यानंतर जखम शिवण्यापूर्वी घेतलेले सर्व हत्यारे, स्वॅब्स मोजून बघायचे व मगच ती. तर आता तुम्हाला एक सांगते, तुम्ही जेव्हा इन्स्ट्रुमेंट किती वापरलेत, तुमचे फोर्सेप्स किती होते, कळालं का? त्याच्यानंतर तुमचे हे ॲलिस किती होते किंवा काय वापरलं, त्याच्यानंतर सीझर किती होत्या, स्मॉल सीझर किती होत्या, स्ट्रेट सीझर किती होत्या, त्याच्यानंतर टॉवेल क्लिप्स वगैरे असतात ते किती होते, मॉप्स किती होते, जे ब्लिडिंग वगैरे पुसण्यासाठी जे मॉप्स वापरले जातात ते, स्वॅब्स किती होते, स्वॅब्स दिले होते किती, ते परत रिटर्न आले का, हे सिस्टरने लक्ष ठेवायचं असतं कधी पण. ते डॉक्टर खूप त्यांना डॉक्टरांचं लक्ष असतं, पण त्यांना घाई असते, कुठे ब्लीड झालं, ओपन सर्जरी करतानाचं सांगते, ओपन सर्जरी करताना कुठे ब्लीड झालं किंवा काय झालं तर पटापट त्यांना ते सगळं प्रिव्हेंट करायचं असतं किंवा त्यांना कंट्रोलमध्ये आणायचं असतं. तर सिस्टरांचं लक्ष असायला पाहिजे किती इन्स्ट्रुमेंट ठेवले होते, किती काय कुठे आतमध्ये पोटात किंवा ओपन सर्जरी असेल, ॲबडॉमिनल सर्जरी असेल तर राहिलं नाही आहे ही. कारण एक अशी घटना तुमच्या कानावर असेल, बऱ्याचदा खूप रेअर होतात अशा गोष्टी. तर स्वॅब राहिला पोटामध्ये, म्हणजे मॉप राहिला पोटामध्ये, पेशंटला मग इन्फेक्शन पस झालं, ह्या अशा गोष्टी घडतात. तर त्या होऊ नयेत. म्हणजे खूप रेअर असं कानावर तुमच्या आलं असेल तुमच्या लहानपणी किंवा की अशा अशा व्यक्तीचा, अशा व्यक्तीला असं झालं, त्या डॉक्टरने असं केलं होतं. तर हे काम सिस्टरांचं खूप असं सगळ्या हॉस्पिटलमध्ये असं होत नाही, कारण आपण सिस्टर ह्या कधी पण चाणाक्ष आणि शार्प असतात. पण तुम्ही लक्ष ठेवायला पाहिजे पेशंटला आपण किती मॉप्स वापरले, किती गोष्टी वापरल्या, काय केलं, हे सगळं सिस्टरांनी लक्ष ठेवायचं आहे. त्याला डॉक्टर, कारण मग ती जबाबदारी दोघांची असते, जी सिस्टर ऑपरेशन थिएटरमध्ये काम करणार ती आणि मग तर डॉक्टरांना तुम्ही किती ट्रॉलीवरती इन्स्ट्रुमेंट ठेवले, मॉप्स किती ठेवले होते, हे जेव्हा स्विच हे करतात, स्टिच करणार तेव्हा तुम्हाला सांगता आले पाहिजेत किंवा तुम्हाला माहिती असली पाहिजे. आणि म्हणून मेंदू शाबूत ठेवून आणि कामावरती लक्ष ठेवून आपल्याला काम करायचं आहे, हे लक्षात घ्या. कळालं का?
नाही तर ते ब्लाइंडली काम केलं आणि मग नंतर विचारलं, सगळ्या होला हो केलं, तर पेशंटच्या जीवाशी आपण हे करू शकत नाही. त्याच्यामुळे nursing च्या फील्डमध्ये येताना डोकं शांत आणि चित्त थाऱ्यावर असायला पाहिजे. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ आहे. छोटेसे मुद्दे होते परिचारिकेचे काय कर्तव्य ऑपरेशन थिएटरमध्ये. तर अजून बरेच, म्हणजे नुसता हा छोटासा व्हिडिओ आहे, खूप गोष्टी आहेत. तर तुम्हाला पुढे पुढे व्हिडिओ येतील. तर ANMच्या स्टुडंटला, GNMच्या स्टुडंटला खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, म्हणजे सगळ्यांनी बघू शकता असा व्हिडिओ आहे हा, कारण हा खूप महत्त्वाचा आहे. ठीक आहे. तर उगाचच काय तरी दिलं आहे, तर पुढे पुढे पुश करत नेलं, बडबड करते, असं करू नका. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण ना हे खूप गोष्टी आपल्या आयुष्यात रिलेट करतात, खूप गोष्टी महत्त्वाच्या असतात. ठीक आहे. मी तुम्हाला लेक्चर देत नाही, फक्त सांगते, कारण ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. आपण पेशंटशी खेळत असतो. ओपन सर्जरीसाठी खूप म्हणजे खूप महत्त्वपूर्ण असतात त्या गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी असतात, कारण हे आता शिकून घ्यायच्यानंतर मग आपण कॉलेजला तिथे ॲज अ नर्स म्हणून काम करणार तर नुसता ओरडाच बसणार आहे आपल्याला. तिथे सांगणारे चांगले असतात ते सांगतात, पण आपण काही चुकीचं केलं तर ओरडा बसणार, मग खूपच गोंधळ होते. कोण ठेवणार कामाला ना, जर व्यवस्थित काम नाही केलं, काहीतरी सारखे मिस्टेक करत राहिलं तर कोण कामाला नाही. त्याच्यामुळे चित्त थाऱ्यावर ठेवून काम करायचं आहे. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. कसं वाटलं मला कळवा. एक्स्ट्रा टिप्स दिल्या आहेत, कुणाला वाईट वाटून घेऊ नका ह्याच्यावरती, फक्त तुमच्या भविष्यात तुम्हाला उपयोग येतील म्हणून आहेत. तर लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद.